नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवरात्र विषय व्हिडिओला सुरुवात करते. आपला आजचा विषय आहे व्हिडिओचा की नवरात्रामध्ये आपल्या आई भगवतीचे म्हणजे आपल्या कुळदेवीचे सप्तशतीचे 14 पाठ किंवा संकल्पित पाठ कसे करायचे, या पाठाचे नियम काय आहेत, पाठ वाचन कसा करायचा, पाठ वाचन करताना कोणते स्तोत्र मंत्र वाचन करायचा, पाठाचा वाचनक्रम काय आहे, या संपूर्ण याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळ्यांना, ज्यांना कोणाला सप्तशतीचे पाठ करायचे असतील आणि संकल्पित पाठ करायचे असतील आणि व्यवस्थित करायचे असतील, नियम अगदी सगळे नियम पाळून पाठ करायचे असेल, आपल्या आई कुलस्वामिनीची कृपा प्राप्त करण्यासाठी त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या व्हिडिओचा खूप छान उपयोग होईल. तर आपण बघतो आहे की नवरात्रामध्ये कुलस्वामिनीचे म्हणजे सप्तशती ग्रंथाचे 14 पाठ किंवा संकल्पित पाठ कसे करायचे. सर्वप्रथम नवरात्र म्हणजे आपल्या आई भगवतीचा म्हणजे आपल्या कुळदेवीची सेवा करण्याचा, कुळदेवीची साधना उपासना करण्याचा आणि त्यांच्याकडून आपल्याला ऊर्जा, एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा किंवा आशीर्वाद मिळवण्याचा हा अतिशय उत्तम असा काळ आहे. असं म्हणतात की ब्रह्मांडामध्ये जेवढं पण जे काही देवी तत्व आहे ते संपूर्ण देवी तत्व या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हजार पटींनी वाढलेलं असतं, हजार पटींनी त्याची क्रियाशक्ती वाढलेली असते. इतकी ऊर्जा या 9 दिवसांमध्ये आई भगवतीची म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये कार्यरत असते ह्या 9 दिवसांमध्ये. त्यामुळे आई भगवतीला प्रसन्न करण्याचा, आई भगवतीची आपल्या कुळदेवतेची म्हणजे शक्तीची साधना करण्याचा हा काळ, नवरात्रीचा काळ अतिशय श्रेष्ठ ठरतो. आपण आपल्या इष्टदेवतांची सेवा करतो, पण जर आपण नवरात्रीचे 9 दिवस अगदी व्यवस्थितपणे आपल्या कुळस्वामिनीची, आपल्या कुलदेवतेची सेवा जर केली तर आपल्या वर्षभर आपल्याला जास्त काही करण्याचं काम पडत नाही. त्यामुळे येणारं नवरात्र छानपैकी अगदी वेळात वेळ काढून थोडा बाकीचे कामं कमी करून आपल्या कुळदेवीची ती सेवा ही अगदी निश्चिंत आणि शांत मनाने करावी. आणि कुळदेवीला प्रसन्न करण्यासाठी तिचा कृपाशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सगळ्यात सोपी, साधी आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे सप्तशती ग्रंथाचं वाचन. आता सप्तशती ग्रंथ हा देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे, ज्यामध्ये देवीने ह्या ब्रह्मांडामध्ये जे काही राक्षस होते त्यांचा वध केलेला आहे. प्रत्येक राक्षसाच्या वधाची वेगवेगळी कथा या सप्तशती ग्रंथामध्ये दिलेली आहे. सप्तशती ग्रंथ हा सुमारे 700 श्लोकांचा आहे आणि त्यामुळे त्याला सप्तशती, सप्तशती म्हणजे 700 श्लोकांचा हा देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे. आणि प्रत्येक ओवी म्हणजे एक प्रत्येक अतिशय शक्तिशाली असा श्लोक आहे, एक मंत्र आहे. त्यामुळे पूर्ण सप्तशती हे संपूर्ण मंत्र स्वरूप आहे, म्हणजे अतिशय शक्तिशाली असा हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ संपूर्ण ग्रंथ तीन भागामध्ये विभागला गेलेला आहे. प्रथम भागामध्ये मधुकैटभ संवाद आहे, देवीची उत्पत्ती आहे. दुसऱ्या भागामध्ये महिषासुर वध आहे. त्याचप्रमाणे महिषासुराने पाठवलेले सर्व जे काही दैत्य आहे, शुंभ निशुंभ आहे, मधुकैटभ आहे, रक्तबीज आहे, या सगळ्यांचा संहार आहे. आणि तिसऱ्या भागामध्ये देवीची तपश्चर्या आराधना करणारे जे भक्त होते वैश्य आणि सुरथ राजा यांना देवीने कसा कृपाशीर्वाद प्राप्त दिला, त्यांना देवी कशी प्रसन्न झाली याचं वर्णन या सप्तशती ग्रंथामध्ये आहे. तर सप्तशतीचे पाठ नवरात्रामध्ये बरेच जण 7 पाठ करतात, कोणी 9 पाठ करतं, कोणी 21 पाठ करतं, अशी पद्धत आहे. पण सहसा सप्तशती ग्रंथाचे जर तुम्हाला पाठ करायचे असेल आणि संकल्पित पाठ करायचे असेल तर 7, 14, 28 म्हणजे 7च्या पटीमध्ये आपल्याला संकल्पित पाठ करण्याचे पद्धत आहे. तर आपण हे पाठ कसे करायचे हे बघून घेऊया. समजा जर तुम्हाला 14 पाठ करायचे आहे किंवा 7 पाठ करायचे आहे, समजा आपण 14चं उदाहरण घेऊया की नॉर्मली 14 पाठ हे जास्त चांगलं असतं. तर 14 पाठ जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही निश्चित वेळ ठरवून घ्यायची. तुम्ही जर का दिवसाचे एका बैठकीत 2 पाठ करू शकत असाल तर 2 पाठ करायचे. जर तुम्हाला एक पाठ सकाळी एक पाठ संध्याकाळी करायचा असेल तर तुम्ही ती वेळ ठरवून घ्यायची. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या वेळेत पाठ कराल त्याच वेळेत पाठ करायची आणि वेळ अशी ठरवायची की त्यावेळेस आपल्याला कोणी उठवणार नाही, आपल्याला कोणी त्रास देणार नाही. थोडक्यात आपलं संपूर्ण चित्त त्या पाठ वाचनामध्ये राहील अशा पद्धतीची वेळ आपल्याला ठरवायची आहे. तसं संपूर्ण आपण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कुठल्याही काळात जर पाठ केला तर तो अतिशय छान असतो, कारण नवरात्रांच्या 9 दिवसांमध्ये संपूर्ण ब्रह्मांडामध्ये देवी तत्वच इतकं जागृत असतं की ते पाठ आपले फार छान पाठ होतात आणि पाठ वाचकाला, जो देवीची साधना करणाऱ्याला ती ऊर्जा तो स्वतः अनुभवतो, तो त्याला त्या ऊर्जेची जाणीव होते आणि त्या ऊर्जेचा अनुभव त्याला ह्या 9 दिवसांमध्ये 100% आल्याशिवाय राहत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाठ वाचन करताना ही जी पोथी आहे ही व्यवस्थित एका पाटावर मांडायची. या पोथीचं पूजन करायचं, देवीला लाल रंगाचं फूल अर्पण करायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं, छान एक तुपाचा दिवा लावायचा आणि मग पाठ वाचनाला सुरुवात करायची. पाठ वाचन करताना आपल्याला एक आसन घ्यायचं आणि त्या आसनावरच बसून आपल्याला पाठ वाचन करायचं. 9 दिवस किंवा संपूर्ण आपले संकल्पित पाठ पूर्ण होऊस तर आपल्याला आसन बदलायचं नाही किंवा धुवायचं देखील नाही. संकल्पित पाठ करत असाल तर संकल्प बोलायचा, कशासाठी तुम्ही पाठ करत असाल त्याचा संकल्प बोलायचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण पाठ वाचनाला बसू त्यावेळेस आपल्याला आपल्या बाजूला एक रिकामा पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर आपल्याला हळदी कुंकू अक्षता आणि एक लाल रंगाचं फूल वाहायचं आहे आणि एक छोटासा तुपाचं निरंजन आपल्याला त्या पाटाजवळ एक वेगळं लावायचं आहे. आता हा पाट कशासाठी, तर ज्यावेळेस आपण पाठ वाचन करू तेव्हा अक्षता devi भगवतीला आपल्या कुळदेवीला अर्पण करून पाठ ऐकण्यासाठी येण्याची तिला विनंती करायची आहे आणि हा जो पाठ त्यांना बसायला दिला आहे त्या पाटावर बसण्याची देखील त्यांना विनंती करायची आहे आणि मग आपल्याला पाठ वाचन करायला सुरुवात करायची आहे. पाठ कुठल्या क्रमाने करायचा आहे, आधी आपल्याला काही स्तोत्र दिले, सूक्त दिलेले आहे, स्तोत्र दिले ते वाचन करायचं आपल्याला. नंतर आपल्याला संपूर्ण 13 अध्याय आहेत, संपूर्ण 13 अध्यायांचं वाचन करायचं आहे. नंतर काही रहस्य दिलेले आहेत ते रहस्य, तंत्रोक्त devi सूक्त वगैरे सगळं आपल्याला वाचायचं आहे. मी तुम्हाला याचा क्रम व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी देणार की पहिले काय वाचायचं आहे, नंतर आणि शेवट काय वाचायचं आहे. संपूर्ण रहस्य वाचून झाल्यानंतर आपल्याला जो कोणी शांत चित्ताने आणि अगदी मनोभावाने देवीची उपासना करून पाठ वाचन करेल त्याला आपल्या शेजारी आपण जो देवीसाठी पाठ ठेवलेला आहे त्या पाटावर किंवा आपल्या शेजारी ही काहीतरी ऊर्जा, तर आपल्याला ऊर्जा आपल्या शेजारच्या पाटावर आपण पाठ वाचन करताना आपल्याला खूप जाणवते. तर आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल आणि आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सप्तशती पाठाचे संकल्पित पाठ कसे करायचे, येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण सप्तशती पाठाचे इतर जे प्रकार आहेत, जसं हवनयुक्त पाठ कसा करायचा, संपुटित सप्तशतीचे संपुटित पाठ कसे करायचे, भैरवचंडीचे पाठ कसे करायचे, त्याचप्रमाणे नवरात्र विषयक आणखी इतर खूप छान छान सेवा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओचा इथे शेवट करते आणि झालेली जी सेवा आहे स्वामींच्या चरणी अर्पण करून इथे विषय संपवते. पुन्हा भेटूया अशाच एकाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.